शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यात आली. राज्य सरकारकडून पीक विम्याचा दुसरा वाटपाची निधी इथे जमा करण्यात आलेली आहे आणि विमा कंपनीला देखील पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या राज्य सर ज्या शेतकऱ्यांना सध्या पीक विमा मिळाला नाही त्यांच्यासाठी खूप खुशखबर असणार आहे. परंतु संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशन नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहणार. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, ज्या शेतकऱ्यांना सध्या पीक विमा मिळाला नाही त्यांच्यासाठी खूप खुशखबर इथे असणार आहे आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना इथे डबल पिक विमा वाटप मिळणार आहे. अशा दोन प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण ज्या शेतकऱ्यांना अद्याप हा पीक विमा मिळाला नाही त्यांना वाढून पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कमी पी प्रमाणात पीक विमा मिळाला त्याला आता डबल पिक विमा मिळणार आहे. अशा दोन प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करण्यात आली आहे. तो निधी आता पीक विमा कंपनीला देण्यात देखील दिला आलेली आहे. सर्वात पहिले पीक विमा बघून घेऊया की डबल पिक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अशा दोन प्रकारच्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रमाणात इथं निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आणि ते निधी आता पीक विमा कंपनीला देखील इथे देण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या इथं डबल पिक विमा आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार मित्रांनो, तर बघा, अशा शेतकऱ्यांना ज्याच्या खात्यात इथं जमा करण्यात येईल. माहिती संपूर्ण लक्षपूर्वक तुम्हाला बघून घ्यायची आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल किंवा हंगामातील इथं प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालं असेल, नैसर्गिक आपत्ती म्हणजेच पाऊस, गारपीट, वादळ यामुळे पिकांचे नुकसान झाले असेल त्याला आता नैसर्गिक आपत्ती म्हणतो आपण. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजेच उत्पन्न कमी झाल्यावर या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. या सांग या सांगण्यात आलेल्या दोन प्रकारचे नुकसान झालेलं असेल तर शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा पीक विमा सध्या जमा केला जात आहे. ज्या शेतकऱ्यांचं स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांना दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु आता ही रक्कम वाढून जवळपास इथे बत्तीसशे कोटी रुपये वाढवण्यात आली आहे. तर सर्वात कमी ज्या शेतकऱ्यांना हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये नुकसान झालं असेल म्हणजेच उत्पन्न कमी झालं असेल अशा शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपये नुकसान भरपाई दिली जात आहे. अशा दोन प्रकारच्या सध्या राज्यामध्ये पीक विमा वितरित करण्यास सुरू झालेले आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना तीन हजारच्या खाली पीक विमा मिळत नाही. आता भरपूरशा शेतकऱ्यांना देखील इथे पीक विमा कमी मिळत आहे आणि तीन हजाराच्या खाली देखील त्यांना पीक विमा मिळत आहे. खूप कमी प्रमाणात पीक विमा जमा होत आहे असेल तर आणि भरपूरशा शेतकऱ्यांना पीक विमा कमी प्रमाणात जमा झालेला आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी इथे असणार आहे, कारण की त्यांना डबल पिक विमा इथे देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना डब डबल पिक विमा जमा केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे आणि कृषी विभागामार्फत देखील इथे देण्यात आलेली आहे. तर लक्ष द्या कोणत्या पद्धतीने हा पीक विमा तुम्हाला डबल देण्यात येईल, महत्त्वपूर्ण माहिती आहे. हा पीक विमा दोन प्रकारे शेतकऱ्याच्या खात्यात जमा केला जाणार आहे. पहिला म्हणजेच इथं काळजीपूर्वक तुम्हाला नुकसान भरपाई जर का झाली असेल तर इथं तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट्स असणार आहे मित्रांनो. इथं बघू शकता नुकसान झाली आणि दुसरा म्हणजेच पीक विमा प्रकारातील नुकसान झा अशा दोन प्रकारचे नुकसान झालेले असेल शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल व हंगामी प्रतिकूल परिस्थितीमध्ये नुकसान झालं असेल आणि त्यांना प्रति हेक्टर तीन हजार रुपयाच्या आतमध्ये पीक विमा मिळाला असेल अशा शेतकऱ्यांना आता कंपनी पत्ता म्हणजेच पीक विमा प्रति प्रगतीतील नुकसान अशा दोन प्रकारचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना डबल पीक विमा मिळणार आहे. कारण हा डबल पीक विमा सरकार व पीक विमा कंपनीच्या नियमानुसार वितरित करणं भाग्य आहे. कारण नैसर्गिक आपत्तीमुळे हा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये पीक विमा वितरित केलेला इथं का कानीपतच इथे पीक विमा प परातील नुकसान अशा डबल पीक विमा शेतकऱ्यांना खात्यात डबल सरकारकडून देण्यात येणार आहे. कंपनीकडून लावलेल्या नि नियमानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणं अनिवार्य आहे. आणि विशेष म्हणजेच सरकारकडून पीक विमा योजनेच्या अंतर्गत दुसऱ्या हप्त्याचा निधी हे पीक विमा कंपनीला देण्यात इथं प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई रक्कम प्रति हेक्टर किती जमा करण्यात येईल याबद्दलची आकडा सध्या समोर आलेला नाही, परंतु ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येईल अशा प्रकारची सूचना आणि कमी पीक विमा मिळणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा एक बातमी कृषी विभागाकडून व माणिकराव कोकाटे यांच्यातर्फे कृषी मंत्री यांच्यातर्फे हे राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. सध्या नैसर्गिक आपत्ती व खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये अशा दोन प्रकारे पीक विमा वाटप सुरू आहे. ज्या जिल्ह्यात व ज्या शेतकऱ्यांचा हा पीक विमा जमा करण्यात आला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झाला नाही तर हा पीक विमा चार ते पाच दिवसांमध्ये संप पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. आणि हा पीक विमा वाटप झाल्यानंतर इथं काळजी पत्ता व पीक विमा परातील नुकसान अशा दोन प्रकारचे मिळणारा पीक विमा वाटप करण्यात येईल अशा कृषी विभागाकडून सांगितलं जात आहे. आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यातर्फे देखील राज्य सरकारना माहिती दिली जात आहे. याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अजून एक खुशखबर म्हणजेच दोन हजार चोवीसचा टोटल पीक विमा अशा शेतकऱ्यांना इथे दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला होता, परंतु आता ही रक्कम वाढून जवळपास बत्तीसशे कोटी रुपये वाढवण्यात आली आहे. ही रक्कम वाढवण्यात येण्याचं कारण आल्यामुळे शेतकऱ्यांना अगोदरपेक्षा जास्त नुकसान भरपाई मिळून शकते. बाकी अशा प्रकारची आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी होती. आता बघा, मागील श सांगितल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना कमी पीक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांना खुशखबर होती. याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट देखील करत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना हे कमी प्रमाणात पीक विमा जमा झालेलं, इथं बेस झिरो आहे आणि अमाऊंटही झिरो दाखवलं असेल तर पीक विमा जमा होणार का, अशा प्रकारे भरपूरशा शेतकऱ्यांनी कमेंट केलं. तर त्यांचा अर्थ असा होतो की पीक विमा कंपन्यांने कॅल्क्युलेशन तुमच्या जिल्ह्यातील झाले नाही, ज्या जिल्ह्यात कॅल्क्युलेशन झालं नव्हतं त्या जिल्ह्यात आता पीक विमा वितरित करणं होणं सुरू झालेलं आहे. अनेक वेळा सरकार किंवा विमा कंपन्यांकडून माहिती पोर्टल असे उशिरा अपलोड केले जात असतो आणि जे पोर्टल असते तर उशिरा अपलोड होत असतो. पीक विमा तुम्हाला मिळाला नाही का तर चेक करण्यासाठी तहसील ऑफिसमध्ये किंवा कृषी विभागाची चौकशी करू शकता किंवा प्रधानमंत्री स फसल विमा योजनेच्या वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही अर्ज चेक करू शकता. बाकी याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मी आता सांगितली. जर का तुम्हाला आतापर्यंत पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही ते देखील चेक करू शकता. तर अशा प्रकारची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेलं बेल नोटिफिकेशन नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्याकडे येत राहील. तर शेती संबंधित, इतर योजना संबंधित, इतर जी आर संबंधित जे काही योजना येत असते तर तुम्हाला या चॅनलवरती सगळ्यात आधी पाहायला मिळणार. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.